कोपरगाव शहराच्या नागरिकांची तहान भागवण्यासाठी आमदार आशुतोष काळे यांनी दिलेला शब्द पूर्ण करत पाच नंबर साठवण तलाव आणि वितरण व्यवस्थेसाठी एकशे एकतीस पूर्णांक चोवीस कोटींचा निधी दिला असून हा निधी मिळवण्यासाठी लोकवर्गणीची पंधरा टक्के रक्कम देखील शासनाकडून मिळवली आहे. त्यामुळे कोपरगावकरांचे जवळपास वीस कोटी रुपये वाचले असून याचा आनंद कोपरगाव शहर राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांनी महापुरुषांना अभिवादन करत नागरिकांना पेढे भरवत आमदार आशुतोष काळे यांचे आभार मानले. मागील अनेक वर्षांपासूनचा प्रलंबित आणि अशक्यप्राय असलेला कोपरगाव शहराचा पाणी प्रश्न सोडवण्याचं वचन आमदार आशुतोष काळे यांनी कोपरगावकरांना दिलं होतं. त्या वचनाची पूर्तता करण्यासाठी त्यांनी कोपरगाव नगर परिषदेचा जेवढा निधी वाचवता येईल तेवढा निधी वाचवून पाच नंबर साठवण तलावाचं काम सुरू केलं. त्यावेळी विरोधकांना स्वप्नात देखील वाटलं नव्हतं की साठवण तलावाचं काम पूर्णत्वाकडे जाईल. मात्र विरोधकांना तोंडात बोटे घालायला लावून आमदार आशुतोष काळे यांनी पाच नंबर साठवण तलाव आणि वितरण व्यवस्थेसाठी तब्बल एकशे एकतीस पूर्णांक चोवीस कोटींचा निधी आणला आणि प्रत्यक्षामध्ये काम देखील सुरू झालंय. परंतु हा एकशे एकतीस पूर्णांक चोवीस कोटींचा निधी मिळवण्यासाठी एकूण निधीच्या पंधरा टक्के लोकवर्गणी जवळपास वीस कोटी रुपये कोपरगाव नगर परिषदेला राज्य शासनाला भरावे लागणार होते. ही रक्कम अर्थातच कोपरगावकरांच्या कराच्या माध्यमातून जाणार होती. त्यावेळी विरोधकांनी देखील एवढी मोठी रक्कम कोपरगाव नगर परिषद भरू शकत नसल्यामुळे पाच नंबर साठवण तलाव आणि वितरण व्यवस्थेचं काम पूर्ण होऊ शकत नाही असा अपप्रचार सुरू करून कोपरगाव शहराच्या नागरिकांमध्ये संभ्रम निर्माण केला होता. मात्र पाच नंबर साठवण तलाव तर करायचाच व नागरिकांवर बोजा पडू द्यायचा नाही यासाठी ही पंधरा टक्के रक्कम राज्य शासनाकडून कशी मिळवता येईल यासाठी आमदार आशुतोष काळे यांनी राज्याचे मुख्यमंत्री नामदार एकनाथ शिंदे यांच्याकडे नगरविकास खात्याचा कारभार आहे, तसेच उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्याकडे अविरतपणे पाठपुरावा सुरू केला होता. त्या पाठपुराव्याची महायुती शासनानं दखल घेऊन पंधरा टक्के लोकवर्गणीची योजनेची रक्कम एकोणावीस कोटी अडुसष्ट लाख साठ हजार रुपये कोपरगाव नगर परिषदेला मंजूर केली आहेत. एवढी मोठी रक्कम कोपरगाव नगर परिषदेची वाचल्यामुळे पाच नंबर साठवण तलावाच्या कामाला प्रचंड वेग येणार आहे. हा एकत्रित आनंद कोपरगाव शहर राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं फटाके फोडून ढोलताशांच्या गजरामध्ये महापुरुषांना अभिवादन करत नागरिकांना पेढे भरवत साजरा करण्यात आला.
जल्लोषाचं कारण असं आहे की कोपरगाव शहरासाठी जी पाणी योजना चालू आहे एकशे एकतीस कोटीची, त्या एकशे एकतीस कोटीमध्ये नगरपालिकेचा जो हिस्सा होता पंधरा वीस कोटी रुपयाचा, तर तो वीस कोटी रुपयाचा बोजा जो नगरपालिकेवर पडणार होता, तर माननीय आशुतोष दादा आमदार असताना त्यांनी त्यांच्या माध्यमातून उपमुख्यमंत्री अजितदादा पवार असतील, मुख्यमंत्री शिंदे साहेब असतील, यांच्या माध्यमातून जो कोपरगावच्या जनतेचा पैसा जो तळ्यासाठी वापरण्यात येणार होता तो शासन दरबारी जाऊन तो माफ करून आणलेला आहे आणि म्हणून आम्ही सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने हा जल्लोष साजरा करण्यासाठी इथं जमलेलो आहोत. मी आशुतोष दादांचे आभार व्यक्त करतो की भूतो न भविष्य असा निधी या कोपरगावसाठी हजारो करोडचा निधी या कोपरगाव आणि कोपरगाव तालुक्यासाठी इथं आशुतोष दादांच्या माध्यमातून त्यांनी आणला आणि तो जनतेसाठी सुद्धा उपयोगात लवकरात लवकर येईल या दृष्टिकोनातून दादांचे कायम प्रयत्न चालू असतात आणि त्याचाच भाग म्हणून दादांनी शासन दरबारी जाऊन आपलं वजन वापरून शासनाकडून जो वीस कोटीचा निधी जो मंजूर करून आणला, जो नगरपालिकेला भरायचा होता, म्हणजे कर रूपी जो कोपरगाव शहराच्या नागरिकांच्या खिशातून तो जाणार होता, तो त्यांनी त्यांचे प्रयत्न करून तो वाचवला.
आणि जी भूतो न भविष्य अशी या कोपरगाव शहरासाठी एकशे बत्तीस कोटीची जी स्कीम या ठिकाणी चालू आहे, त्या स्कीमसाठी नगरपालिकेतनं जो नगरपालिकेचा हिस्सा होता सुमारे वीस कोटी रुपयाचा, तो आज माननीय आमदार साहेबांनी आपलं वजन वापरून त्यांनी तो निधी आज आपल्या शासनाकडनं माफ करून घेतला. म्हणजेच आज आपल्या कोपरगाव नगरपालिकेवर जो वीस कोटीचा बोजा पडणार होता तो आज माफ झालेला आहे. आणि त्यामुळे जी कोपरगावचे विरोधक जे असे म्हणत होते का शासन नगरपालिकेवर बोजा पडणार आहे, एवढे पैसे कोण भरल, तर माननीय आमदार साहेब हे कमी बोलतात पण कामातून त्यांचं उत्तर हे विरोधकांना कायम देत असतात. त्या अनुषंगाने आज पुन्हा एकदा माननीय आमदार साहेबांनी एक विकासाचा शतकार या ठिकाणी मारला आणि मंत्रालयात जाऊन वीस कोटीचा निधी हा त्यांनी मंजूर करून आणला. आणि त्यामुळे माननीय आमदार साहेबांचे या कोपरगावच्या समस्त नागरिकांच्या वतीने मी खूप खूप आभार मानतोय.
एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी युसुफ रंगरेज, कोपरगाव.